नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत मुळशी तालुक्यातील घोटावडे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं रोकडेश्वर केसरी ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
कायच्या.
कैच्या आहे मित्रांनो. हा गाव कुठलं?
गाव लव्हार्डे, तालुका मुळशी.
लव्हार्डे, तालुका मुळशी या गावचा कैचा आहे. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर दिसणार पाळताना?
आज वाईमधला सरपंच आहे.
वाई बरो वाईमधला सरपंच आहे, त्याबरोबर पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय गोठवड्याच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. आज कोणाला घेऊन आलाय?
स्वराज.
मित्रांनो, स्वराज आठशे पंचावन्न पण आलाय बघा, पाहू शकता तुम्ही. आज कसं काय नियोजन आहे दादा?
नियोजन काय आम्हालाच माहित नाही.
माहीत तुम्हालाच नाही काय?
गुलदस्ते तर.
गुलदस्ता ते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा वाईचा सरपंच आहे. मित्रांनो, कसपटे मामांचा वीर आहे हा. आणि ह्याचं नाव अंजीर. गाव कुठलं अंजीरचं? वाई विहाळीचा अंजीर आहे मित्रांनो. मित्रांनो, गोठवडे गावचा सरपंच पण आलाय. मित्रांनो, तेजा पण आलाय. मित्रांनो, कोंढूरकरांचा माऊली पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, देवा पण आलाय. गाव कुठलं देवाचं? जावली. बरं बरं, जावलीच आहे का? कोणाबरोबर आज नियोजन कसं काय? माणिकराव बरं, मुळशीचा माणिकराव. बरं, चला शुभेच्छा. सुंदर तेवीस पंचेचाळीस आलाय. गाव कुठलं? नांदे. बरं मित्रांनो, गुरु पण आलाय. गुरुचं गाव कुठलं दादा?
न्यू कोपरे अपशिंगे.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे गुरुचं?
गुरु आणि पुष्पा.
पुष्पा कुठला?
धनकवडी.
धनकवडीचं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पुष्पा आहे मित्रांनो हा धनकवडीचा का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तर नाव काय आहे?
टायगर.
टायगर. गाव कुठलं टायगरचं?
कासरसाई.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज झुपाय दिल्या जोडीदाराच्या बैलाला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
केसरी बी आणलाय आपण आज, गेला फाट्याचा.
बरं, केसरी पण आला.
आला बघा.
केसरी कुणाबरोबर जाणार आहे, पळणार आहे आज काय?
केसरी सचिन नाही का, गणे सचिन, सचिन म्हणून बैल आहे.
बरं बरं.
त्या बैलासोबत हे बैल पळाला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा केसरी बघा, पैंजणे. मित्रांनो, गाव बुगाव. ह्याचं नाव काय मित्रा? सूर्य आहे. मित्रांनो, महबूब आलाय बघा आठ हजार एक मैदानामध्ये. सुंदर. गाव कुठलं? लवळे. बरं बरं, आज कोणाबरोबर पळणार काय?
राजाबाबू.
बरं, राजाबाबू. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंदकेसरी राजा आलाय. गाव कुठलं? पळसखेड. बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मैदानात दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे?
केले मोठं नियोजन केले.
हां, मोठं लोणावळ्याचा हरण्या वाटतं काहीतरी.
मोठं नियोजन आहे. हा, लोणावळ्याचा हरला आहे.
वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला. नो लोणावळ्याचा हरण्या पण आलाय. दादा नमस्ते, काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे मोठं आहे.
मोठं नियोजन आहे, मोठ्या वस्तात बरोबर पळणार आहे.
मोठ्या वाजता बरोबर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद. धन्यवाद.
नाव काय याचं?
हरण्या.
हरण्या. गाव कुठलं?
हिंद केसरी हिंजवडी.
कुठलं गाव? हिंजवडीचा हरण्या. आणि हा पली बरं बरं.
हा, ते शेठ साखरे यांचा.
आणि ह्याचं पलीकडचेच नाव?
M R X hundred.
Yama.
R X hundred.
हा मोठा झाला की चांगला. पहिलं प आदतमध्ये भेटला होता मला वाटतं आज.
हा, तुम्ही होता ना त्या एवढ्या गाड्याला?
हो, काय नियोजन आहे आर एक्स हंड्रेडचं?
घरचं जोड आपली.
घरची जोड पळवणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो माऊली ह्या. मित्रांनो लवळेचा महाकाल पण आलाय. मित्रांनो पिरंगुट मुळशीचा सुंदर आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आज जिल्ह्यात घोटावड्यातच बैल.
बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो वजीर नऊशे सोळा पण आलाय, छोटा वजीर आहे. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर दिसेल पळताना?
तिथून चांगले चांगलेच बैल आणले.
चांगल्या चांगल्याच बैला दिल्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो हा शंभू आहे आणि हा पलीकडचा दादा हरण्या.
हरण्या.
गाव कुठलं?
गाव सोनके, कोरेगाव तालुका.
बरं, बरंच लांब आला दादा.
हो, हा बैल इथलाच आहे, मुळशीतलाच आहे.
आज कसं बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे दोघांचं पण?
दोघांचं नियोजन अं, आज एक नंबर आहे, त्याला काय.
बरं बरं, पण कोणाबरोबर कोण पळणार आहे?
हां, दोन्ही एकाच एकाच घरची, एकाच दावणीची बैल आहेत, दोन्ही एकाच जोट्यात पळणार आहेत.
आणि एक बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो एकविराचा थैमान पण आलाय बघा आज मैदानामध्ये. मित्रांनो निमचा महादे आलाय आणि पलीकडचा रो लोणी काळभोरचा राणा पण आलाय बघा. मित्रांनो हा महाकाल आहे. गाव कुठलं महाकालचं?
मावळ.
बरं, आणि ह्याचं पलीकडच्याचं नाव महाकाल.
चंद्र महाकाल.
दोन्ही घरचीच आहेत का?
दोन्ही घरचे.
कसं काय नियोजन आहे आज?
घरची गाडी आणणार.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. काय इशारा.
इशारा.
इशाराचं गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. आणि पलीकडचा शाहीर.
शाहीर.
आणि तो बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा ह्याचं नाव काय? रणवीर. गाव कुठलं रणवीरचं? शिवणे, खडकवासला. आणि पलीकडच्याच नाव काय? भारत. मित्रांनो रणवीर भारत आहेत. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नांदे मुळशीचा गजा पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे आज? टॉपचं नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मटका आलाय वे. मटक्याचं गाव कुठलं?
नांदे.
नांदे. का मटका का नाव ठेवलंय?
ठेवलं आधीपासून बारीक पोरांना आवड आहे.
आज आवड आहे का त्या नावाची का? बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
हा, आज आहे घरचीच गाडी.
दुसरा कुठला बैल आणलाय?
वादळ.
वादळ. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धंदा.
मित्रांनो प्रसिद्ध बैलगाडी मालक आपल्याला भेटलेले आहेत प्रज्वल दगडे. कसं काय नियोजन आहे आज? कोणा घेऊन आलाय?
आज लक्ष आणलाय.
लक्ष आलाय बघा मी मित्रांनो बावधनकरांचा लक्ष आहे. कसं काय आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज साखरवाडीचा बावऱ्या.
साखरवाडीचा बावऱ्याबरोबर पाळणार आहे.
बावऱ्या देवखिंडी.
बरं चला बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो बावधनकरांचा भारत पण आलाय मैदानामध्ये.